नमस्कार मंडळी, मी सुरेखा आणि सुरेखाच्या या स्वयंपाकघरामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कसली रेसिपी नाही तर ऑनलाईन मी काही शॉपिंग केलेली आहे. तर ह्या दोन बॉक्समध्ये आहे आणि किचनसाठीच लागणारी हे शॉपिंग आहे. प्रत्येक घराघरामध्ये ही शॉपिंग केली जाते आणि उपयोगात ठरते, त्यामुळेच आपलं किचन जे आहे ते छान दिसते मैत्रिणींनो. तर आता ह्या दोन बॉक्समध्ये काय आहे मी तुम्हाला दाखवते. चला मग आता बॉक्स आपण ओपन करून घेऊया.
आता बॉक्स मी हा तुम्हाला ओपन करून दाखवते. कात्रीने थोडंसं कापून घेते. पहा, या बॉक्समध्ये आहे अशा प्रकारचे हे डबे. तर 6 डब्यांचा सेट आहे हा आणि क्वालिटी सुद्धा छान आहे. ट्रान्सपरंट आहेत असे हे डबे. ट्रान्सपरंट असल्यामुळे आपण या डब्यांमध्ये काय भरलेलं आहे आपल्याला सहज दिसते आणि लॉक सुद्धा छान आहे डब्यांचा. याआधी सुद्धा यापेक्षा मोठ्या साईजचे डबे मी मागवलेले होते. वजनी या डब्यांमध्ये 1 किलो धान्य हे बसतं. त्यानंतर हे 500 ml चे डबे मागवलेले आहे. हे 1000 ml चे होते. तर असं थोडं काही साहित्य असलं तर आपल्याला या डब्यामध्ये भरता येतं. ह्या डब्यांचा सुद्धा मी 6 ते 8 डब्यांचा सेट मागवलेला होता. आता सगळ्या डब्यांचे मी तुम्हाला झाकणंही लावून दाखवते. पहा, या साईजचे आणि अशा प्रकारे हे डबे दिसत असतात. आता हे डबे झालेले आहे. आता दुसऱ्या बॉक्समध्ये काय मागवलेलं आहे तेही मी तुम्हाला दाखवते. चला आता हा बॉक्स ओपन करून घेतलेला आहे. पहा, या बॉक्समध्ये आहे प्रत्येक घरामध्ये लागणारी अशी ही वस्तू म्हणजेच माठाचं स्टँड. पहा, अशा प्रकारे हे स्टँड आहे. पूर्णपणे स्टीलचं स्टँड असतं हे आणि त्यामध्ये अशा प्रकारची ही प्लेट असते. फायबरची प्लेट आहे, तिला खालून एक छिद्र असतं. आता हे कसं जॉईन करायचं ते मी तुम्हाला दाखवते आणि यावरती माठ कसा ठेवायचा ते दाखवते. पहा, खाली असं रबरचे बूच असल्यामुळे सरकत सुद्धा नाहीये. माठाखाली जे पाणी पडतं ना, माठ गळतो म्हणजेच पाझरतो, ते पाणी तिथेच न पडता असं छान बेसिंगमध्ये आपल्याला सोडता येतं. पहा, अशा प्रकारे ही प्लेट ठेवायची आहे आणि त्यानंतर त्यासोबतच मिळालेली ही नळी आहे आणि ती नळी खाली अशा प्रकारे आपल्याला जॉईन करायची आहे.
पहा, आता यावरती माठ आपण ठेवून घेऊ. तर माझा जो माठ आहे तो जुना आहे, 2 ते 3 वर्षापासूनचा आहे. त्यामध्ये पाणी छान थंड होतं. मी आत्तासुद्धा त्याच माठाचा वापर करते. आधी माझं जे स्टँड होतं माठाखालचं ते अशा प्रकारचं होतं प्लास्टिकचं. त्यावरती झाकण ठेवल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला ग्लास हा ठेवावा लागायचा. पहा, हा माठ ठेवते स्टँडवरती. आधीचं जे स्टँड होतं ना त्यामध्ये पाणी गडल्यानंतर ते भरायचं आणि तिथे सगळं पाणी पाणी व्हायचं, पण आता तसं होणार नाही. असं अधूनमधून मला आवरावं लागायचं पाणी, म्हणूनच मी आता अशा प्रकारचं हे स्टँड मागवलेलं आहे. पहा, आपण जी नळी लावलेली आहे ना ती बेसिंगमध्ये टाकलेली आहे, म्हणजे माठ गळाला का पाणी आपल्याला अजिबात आवरायची गरज नाही. ह्या नळीद्वारे जे माठ पाझरतं ना ते पाणी सहज निघून जाणार आहे. पहा, या प्रकारे सुरुवातीला आपल्याला माठाच्या वरती ग्लास ठेवावा लागायचा, साधं स्टँड होतं त्यावेळेस, पण आता तसं नाही. पहा, या ठिकाणी ग्लास ठेवायला सुद्धा जागा आहे. 4 ग्लास ठेवता येतील एवढीही जागा असते, पण आपण 2 ग्लास अशा प्रकारे ठेवू शकतो. दिसायला सुद्धा छान दिसत असतं हे स्टँड.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.